मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर सर आजपासून मराठवाडा विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत. मराठा जनसंवाद यात्रा ते काढतायत. सर, आजपासून आपण दौऱ्यावरती निघतायत, काय या यात्रेचं वैशिष्ट्य असेल, काय सांगता येईल?
जय जाऊ Saam TVच्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेले 35 वर्ष आम्ही राज्यभर आणि देशभरामध्ये काही परिवर्तनवादी काम करत आहोत. अलीकडच्या काळामध्ये असं लक्षात आलंय की नवीन पिढीतील मुलं मुली आणि प्रामुख्याने महिला यांचा सहभाग अपेक्षेप्रमाणे वाढलेला नाही. याशिवाय मराठा सेवा संघासोबत काम करणाऱ्या ज्या काही अन्य बहुजन समाजाच्या पुरोगामी चळवळी होत्या त्यांच्यामध्ये आणि मराठा सेवा संघामध्ये समन्वयाची शिथिलता आलेली आहे. त्यांचंही काम बऱ्यापैकी थोडंसं शिथिल झालेलं आहे. या सर्वांमध्ये पुन्हा एकदा नवीन ऊर्जा निर्माण करून सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय सुद्धा काही विचारविनिमय करून पुन्हा एकदा नव्याने ही घडी विस्कटलेली जी आहे ती दुरुस्त करून काम करणे हा या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्यासाठी आज हिंगोलीपासून माझा हा दौरा सुरू झालेला आहे आणि 31 तारखेला अकोला उरकून हा 16 दिवसानंतर संपेल.
सर, आपण आजपासून दौऱ्यावर निघताय तर तिकडे मनोज जरांगे पाटील देखील 20 तारखेपासून मुंबईकडे आगेकूच करणार आहेत. कोट्यावधी मराठा हे मुंबईच्या दिशेने जातील. आपण या अगोदर देखील समन्वयाची भूमिका घेतलेली आहे. सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांना देखील आपण एक तोडगा काढण्याचं आवाहन केलेलं होतं.
आजही पुन्हा आपल्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील आणि राज्य शासनाला माझं नम्र आवाहन आहे, विनंती आहे आणि सूचनाही आहे की आपण पुन्हा एकदा सोबत बसावं. अजून काही मध्यस्थी बच्चू कडू किंवा अजून कोणी लागत असतील त्यांना सोबत घ्यावे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं की नक्की त्यांना किती वेळ लागणार आहे आणि कशा पद्धतीने ते आरक्षण देणार आहेत. कारण की त्यांची भूमिका आणि मनोज जरांगे पाटलांची मागणी यांच्यामध्ये एकमत दिसत नाही. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की सरसकट आम्हाला OBC करा, त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाची जी जबाबदारी आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे, त्याचं सर्वेक्षण सुरू आहे. पण हे सर्वेक्षण पूर्ण होण्यासाठी सामान्यपणे कमीत कमी वर्षभराचा कालावधी लागेल असं माझं मत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारच्या प्रमुख लोकांनी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन हे सांगणं गरजेचं आहे की कोणत्याही परिस्थितीत 20 किंवा 26 जानेवारीपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना मुदतवाढ द्यावी आणि पुढे कसं काय काम करणार आहेत ते समजावून सांगावं. आणि मनोज जरांगे पाटलांनाही माझी विनंती आहे की सरकारसोबत वाटाघाटी करत असताना सरकारकडून आपल्याला जे काही घ्यायचं आहे त्यासाठी लागणारा जो कमीत कमी वेळ आहे तो द्यावा. दोन वेळेस यापूर्वी आपण मुदतवाढ दिलेली आहे, ती पुन्हा द्यायला काही हरकत नाही.
पण सर, आपण जर बघितलं तर आज 16 तारीख आहे आणि आजचा दिवस गेलेला आहे. अवघ्या 4 दिवसावरती जरांगे पाटलांचं हे अल्टिमेटम आलेलं आहे. आपण यामध्ये काही समन्वयाची भूमिका घेणार आहात का? आपण पुढाकार घेताय का?
नाही, तशी काही आमची भूमिका नाही. आपल्या माध्यमातूनच आम्ही फार तर आमचा जो काही आवाज आहे तो या दोनापर्यंत पोहोचू शकतो.
सर, मराठा समाजानं आरक्षणासाठी ज्या आंदोलन सुरू केलं होतं त्यावेळेस अनेक विपरीत घटना घडलेल्या आहेत. आता या पार्श्वभूमीवर मराठा तरुणांना आपलं काय आव्हान असेल?
मराठा तरुणांना आपल्या माध्यमातून माझं एकच आवाहन आहे की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे हे सर्वांचं म्हणणं जे आहे ते आम्हालाही मान्य आहे. पण मराठा आरक्षण मिळालं म्हणजे रातोरात मराठा समाजाचा कायापालट होईल असं समजू नका. कारण की जरी उद्या आरक्षण मिळालं तरी ते इतकं तुटपुंज असेल की 100 पैकी एका मुलालाही कदाचित नोकरी किंवा काही मिळणार नाही. या परिस्थितीमध्ये आपण पुन्हा पुन्हा जे काही मराठा सेवा संघाने गेल्या 35 वर्षात सांगितलंय की आपल्या स्वकौशल्यावर आणि स्वबळावर बूट पॉलिशपासून डोक्याच्या मालिशपर्यंत अगदी चांद्रयानसाठी लागणारं साहित्य निर्माण करण्यापर्यंत आपण जे जमेल ते काम करावं, उद्योग व्यवसाय करावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, सरकारवर अवलंबून राहू नये. नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकऱ्या देणारे व्हा, हा आमचा सुरुवातीचा नारा जो आहे तो जसाच्या तसा आहे. कारण की सरकार नोकरी देणार नाही, त्यापेक्षा सरकार होण्याचा सुद्धा प्रयत्न करावा ही संभाजी ब्रिगेडनी वेळोवेळी त्यांना दिलेली सूचना आहे. आज मी पुन्हा त्याचा पुनरुच्चार करतो की सरकारकडे काही मागण्यापेक्षा तुम्ही स्वतः सुद्धा सरकार होण्यासाठी पूर्ण ताकद लावावी.
तर एक सर शेवटचा प्रश्न आहे. पुरुषोत्तम खेडेकर सर म्हटलं की प्रशासकीय सेवेमध्ये दीर्घकाळ अनुभव असलेला माणूस आहे. पुरुषोत्तम खेडेकर सर म्हटलं की सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारा माणूस आहे. तर मराठा समाजानं ओबीसी मधून आरक्षण द्यावं अशी जी भूमिका घेतलेली आहे यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी ओबीसी मधून आरक्षण देऊ नये असा एक त्या ठिकाणी ठराव केलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमधून काय पुढे सरकारची भूमिका काय असावी?
महाराष्ट्रातील सर्व पक्षीय राजकीय नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ नये ही जाहीर एकत्रित भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावलेल्या बैठकीत घेतलेली आहे. पण ही काही प्रथम घेतलेली नाही. फार तर एवढंच म्हणता येईल की यापूर्वी ते जे बॅकडोरने किंवा मागच्या बाजूने नकार देत होते ते त्यांनी यावेळेस उघड विरोध केलेला आहे, एवढंच फार तर म्हणता येईल. त्यामुळे ओबीसीत घेऊ नका ही त्यांची मागणी चुकीची आहे, असंवैधानिक आहे. पण मग आरक्षण 50% बाहेर ते कसं देणार आहेत हे मराठा समाजाला त्यांनी समजावून सांगावं. त्यापेक्षा आम्ही आरक्षण देऊ शकत नाही, आम्ही तुमची दिशाभूल केली असं जाहीरपणे सांगून सर्व पक्षांनी मराठा समाजाची माफी मागावी असं माझा त्यांना सल्ला आहे.
नक्कीच, तर हे होते पुरुषोत्तम खेडेकर आणि त्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ द्यावं अशी विनंती यावेळी पुरुषोत्तम खेडेकर सरांनी केलेली आहे. त्यासोबतच मराठा तरुणांना आवाहन देखील केलेलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.